नाशिकमध्ये पुन्हा एकदा लव्ह जिहादचा आणखीन एक प्रकार घडला. सोहेल अन्सारी या पोराने बाजूला राहणाऱ्या 22 वर्षाच्या एका हिंदू पोरीला प्रेमाच्या जाळ्यात फसवलं, स्वतःचं खोटं नाव सांगितलं, विशाल जाधव, आणि त्याच्यानंतर लग्नाचा आमिष दाखवून तिच्यावरती अनेकदा लैंगिक अत्याचार केले. काही दिवसांनी तिला समहाऊ कन्व्हिन्स करून तिला धर्म परिवर्तन करायला लावलं, स्वतःची ट्रू आयडेंटिटी, तो ज्या कोणत्या धर्माचा होता ते दाखवलं आणि निकाह करायला लावला. कहाणी आता सुरू होते. इथपर्यंत तर आपण लव्ह जिहादमध्ये प्रकार हे सगळे ऐकलेच होते. आता पुढचा पार्ट ऐका, हा तर त्याच्यापेक्षा डेंजरस आहे. तो 25 वर्षाचा, ती पोरगी 22 वर्षाची, पैशाचं काही साधन नाही, निकाह केलाय, लग्न केलंय, संसार चालू केलाय. त्याच्यानंतर पैशाची चुणचुण भासल्यानंतर या कट्टरपंथी पोराने त्या पोरीला म्हणजे तिच्या पत्नीला परपुरुषांबरोबर संबंध प्रस्थापित करायला लावले पैशासाठी. त्यांचं घर चालण्यासाठी तो पैसा लागत होता, त्याच्यासाठी परपुरुषाला स्वतःच्या स्त्रीला अक्षरशः विकलं. ही जनावरी वृत्ती नाहीये, ही राक्षसी पण वृत्ती नाहीये, हे त्याच्याही पलीकडे गेलेले आहेत सगळे. त्या मुलीने अत्याचार सहन करून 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 वैतागून नाशिक पोलीस स्टेशनमध्ये शेवटी कंप्लेंट रजिस्टर केलेली आहे. त्या पोरावरती फसवणुकीचा, लैंगिक अत्याचाराचा आणि ॲट्रोसिटीचा गुन्हा सुद्धा दाखल झालेला आहे. पोलीस पुढची कारवाई करत आहेत, पण विचार करा ना, एक आपल्या 22 वर्षाच्या तरुण हिंदू पोरीचं आयुष्यभराचं नुकसान नाही झालं का? लव्ह जिहाद ही थिअरी नाहीये, ही रियालिटी आहे. आपल्या सर्व हिंदू पोरींना या लव्ह जिहादच्या प्रकरणाबाबतीत अवेअर करणं हे प्रत्येक हिंदू भावाचं कर्तव्य आहे. आणि जेव्हा मी हिंदू म्हणतो त्याच्यामध्ये हिंदू, शीख, जैन, बौद्ध सर्व लोक येतात, लक्षात ठेवा.